तुम्ही तर हाताने करता, आम्हाला हाताने करायला येत नाही, बायका शिवाय देते आम्ही करतो का काय?
अहो, शिव्या कशा देते ना?
नाही, बरं आहे त्याची बायकाची.
आमचा मालक कवा येते की माय, कवा येते की माय, भाकर करून खायला या गं माय म्हणून बसते त्या.
बायका कशा शान येते त्या.
तसं कुठं करतात आता, करत नाही. त्या तुमच्या काळात होतं तसं, आता नाही.
हं.
आता वाट बघायचा विषय नाही, खाऊन झोपलेले असते आम्ही जास्त.
बरं झालं.
आता काढून न्यायचं आणि चालू लोकांना काय द्यायचं ते द्यायचं आणि म्हाताऱ्याला त्या सडकालाच बसवायचं.
खालून घ्या खालून. हा, कुठं?
तिथं असं सडकाला सडकाला बसवायचं.
तुम्हाला
सडकाला उजेड असतोय म्हणून बस म्हणते.
उजेडात बसवायचं. पण तुम्ही म्हाताऱ्यानं काय खाताव काय पेताव नाही.
गोळा करता करता आले बाई.
तुम्हाला पगार नाही का
हाय की.
मग?
हं, तेवढी पगार पुरते तुम्हाला? पुरते का इतकं आल्याला गटुडं?
हा,
तुम्हाला इतकं गटुडं पुरतंय का
पुरत नाही हो पगार.
पगार होत नाही.
दवाखाना, त्याला खाणं पिणं.
कुठं गावचं
महिन्याला होत नाही का पगार?
2 महिन्याला.
हा
हं,
2 महिने बी 3 महिने बी.
3 महिने जात काय?
हा, मग आता कुठं लय तेवढं लागते तेवढं बस झालं की का अजून लागते तर?
अगो बा, काही एक ना मग काय काय लेक का बाळ कोण आहे आम्हाला?
नाही का कोण तुम्ही?
नाही बाबा,
हा हा
कोण सुद्धा ना.
कोण नाही बाबा. म्हणून तर तुम्हाला बोला देऊ
पोरग नाही ना,
हा
तशी.
2 पोरी आहेत त्या.
हा, दोन पोरी आहे त्या
हा
नांदाच्या घरी गेले.
हा, मग आता कसं एकटंच राहता का तुम्ही?
नांदायला गेल्या.
मग काय करावं?
मी एकटीच राहते. हा, एकटीच खायचं.
त्याच महिन्याला 15 दिवसांनी किंवा जाते येते.
हा, यायचं झालं. पण त्या दवाखान्याला याला त्याला कोण पैसे देते बाबा?
होय की?
हा, पुरते का पगार मग?
मग आता तिकीट बी नाही की?
तिकीट बी नाही.
हा,
आणि त्या तिकिटाला काय करावं? आरळीत जायचं.
शितलं मग काय लय लांब आहे.
हा, तो मोठ्या आरळीला. आणि कुणीकडलं काय कळतंय का तुळजापूरचं ह्याच त्याच कुठलं काय?
आरवीला जा.
हा.
हं, काय
तुला तिकीट नसेल की तिकीट?
तिकीट नाही पण लांब कुठं जायचं म्हणतात त्यांनी, तिथंच जायचं.
आव मग इथं जायचं, पण तुळजापूरला तुम्हाला आणि मला दहा नेऊन कुठं तर खपारीला घालू देते.
वय झाली तर मला सुद्धा फुकट आहे.
ते बघ, फुकट हाय. तुला इथं उतर म्हणल्यावर ऐकू येतंय का?
उद्या यायला काय लागलं तुला एक येत नाही.
ते बघ, बस माय बस माय, ऐकू येते तुला.
वय किती आहे आजी तुमचं?
काय की बाबा, मला ठाव नाही, ठाव नाही.
होय, वय किती आहे तुमचं?
आ काय की
हा
पगार आहे की 60
ठाव नाही मला.
हा
वर्षाची.
60 वर्ष.
हा,
मग वय असेल का नसेल?
वय लय आहे, दिसायला की ह्याच्यावर दिसायला पण वाटत नाही लय वय असं, म्हणजे
ओ हा?
उडीत कोणाच आणले ते इथं?
ऐकू बिकू येतंय सगळं.
कुठलं ऐकू येत नाही का?
हा, दिसतंय का डोळ्या?
ती वैभव वैभव.
डोळ्याला सुद्धा काय डोळ्याला दिसत नाही.
हा, नाव काय तुमचं?
भागाव आहे
आडनाव?
का काय गायकवाड इथलं कांबळे.
होय. हा,
हं.
जरा पहिल्या पिढीचा आणि आत्ताच्या पिढीचा फरक सांगा की जरा, कसं कसं आहे जरा काय.
कसं आहे की बाबा, ते काय कळत नाही मला.
हा? मग ते तर त्याचं
मला काय काय कळत नाही. तुम्ही आता म्हणाला म्हणून ती तुम्हाला म्हणणार तुम्ही.
न त्याच्यावर तर व्हिडिओ करता, पहिली लोक कशी राहत होती, आताची नवीन कशी राहते ती, ह्याच्यावर तर व्हिडिओ बनवतो.
हं. काय पहिले ते काय पहिले ते लोक आता काय नाही.
नाही, काय करतो आपलं हाय ते सोडायचं नाही, लोकांचं धरायचं नाही.
लोक तर गळत नाही.
हा
हं.
माझं तर असंच आहे ठेका.
हा.
रात्री दवाखान्याने आल्यावर काम तर साडी बदल. अरे मला साडीची कुठे पडली माझी, मला बरं वाटत काय करत आहे साडीने.
हा.
अगं तसं नसतंय, एवढ्या मोठ्या असून का नेसलं.
मग आता एक एक तास लावते ते की साडी नेसायला हे.
इळातनं चार बाऱ्या नेसत्या त्या.
बाबा आपल्याला कवाच उल्हास आला नाही.
हा.
हाय त्याच्यावरच भागवायचं,
दवाखान्याला बी जायचं झालं तरी बी तास घालायचे ती.
तसंच जायचं.
हं.
दुसऱ्याने कोणी बळ म्हणलं की मग
दवाखान्यावर जावा, कुठं जावा, आमच्या इथून
कुठे बी
गुंडाळाचं
इथून जायचं.
जावा,
हा.
जायचं.
कुठे बी गेलं तर
हाय तीच राहायचं.
हा.
तिथून येतात पण ते जायचं.
मग पाय अगं एवढ्या मोठे वळण वाकले तुला लुगडी का नेसू वाटत नाही. आणि
हं.
आपण बी हाय त्याच्यावरच जाता बाबा.
जीवाला माणसा सुख असलं
हम्म.
कुठे बी जाता देशात.
तर माणसाला उलास येतंय, नेस येतंय, नेस होतंय.
दवाखान्यात जाऊ, पगारीला जाऊ, कशाला जाऊ.
हम्म.
आपल्याला काय करायचं आहे?
नवं नेसून जावा की.
मग काय काय मनाला आल्यावर मग तरी मी लुगडी फाडून अंगापुरती सासवारी केली.
हम्म.
आणि सासवार लुगडी आणणार चालला नवऱ्याला
किती आहेत तुम्हाला?
नऊवारी आली.
हा.
यावं वहिनी, आपल्या दोघी दोघीचा काढून देऊ वर.
नऊवारी. हा.
नवारी असते.
पहिल्या जमान्यात नेसत होते, आता पण आवरत आहे का कशाला आणली त्या.
वर जात.
हा.
त्या दोघीचा आपल्या दोघीचा.
8-15 दिवस ठेवले, मग काय म्हणते मला, अगं काकू तुला नेसा लुगड्या आरमार घाल त्याच्यात म्हणलं जळून बसते म्हणलं,
हा.
मग काय म्हणे
दोन्ही बी घालायची म्हणजे.
हा.
अगं तसं म्हणे ना, फाड तुला जेवढं नेसायचं आहे तेवढं ठेवायचं आणि फाडून काढायचं
हा.
आणि नेसायचं.
हम्म.
आणि पुन्हा नेसायचं.
हम्म.
खरंच फाडले ती इतकं फाडले आणि दंड घालून नेसायला.
हा. हा.
तरी बी आता अजून त्या चिल्ल्यात धुन्या वाचून कोड, हिला कोड, तिला कोड, तिला कोड, आपल्या पण डाव्या हाताने कुचायचं आणि पिळून टाकायचं.
हा बा, बोलू नका, इकडं बोलू, आवाज येतोय तुमचा. हम्म.
काय करायचं मग?
हा मग कुचायचं. लेकर आता अशी आहे
काय शिरा तर एकदा
सोना
बायकावाला बाळ देऊ म्हणतच नाही ती.
सोनं धुवत नाही त्याला.
एक तर सुन आहे.
हा. तरी तुझ्यावर आपण कशाला कुचायचं होय.
आणि आपला तर हे हात मोडलाय, मग कसं करायचं?
हा.
कुणी धुणं धुवायचं तुला मला म्हणून म्हणलं ते आता आता लई हिवाळ.
हा.
मग ती आपल्या निव्वा निव्वा असं जाळ लावायचं आणि टाकायचं.
हम्म.
पेटवायचं
हम्म.
मग खरंच आहे का कुणाच्या मागे लागायचं?
पेटवायचं.
आजारी हाणामारी होय.
होय की? सांभाळता का लेक मग चांगलं?
हा?
लेक सांभाळता का?
मग सांभाळते.
सांभाळताय तर रोज दवाखान्यात नेते तिथे नाही
हा
रोज आहे दवाखाना, रात्री आणली
पण कसं सांभाळ.
हा.
दवाखाना.
रात्री आणली की दवाखान्यात.
हे वाडा त्यांचाच आहे की.
हे मोठा वाडा आहे, पाटलाचा दिसायला हे.
मग
हा.
मग पाटला तर
पाटलाच आहे.
मग
त्यांना काय कमी शेत लागून गेले.
हा.
लय कमी
कमी नाही.
हं.
कमी नव
काय करा शेताला,
हा.
ठेवाव का गुलाब?
मग शेताला जाऊन
उठ.
अहो काकू हाय का?
बाया घेऊन करून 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 करून
खाली बसा खाली.
हाय काकू, शेत हाय, पण तुमच्या ह्याला काय करावं त्याने आता?
घर दार भरली, शेजर आणून ठेवली, आता बोंबलत बसा झालं.
मरणाचं पैसे येते तर तुम्ही तुमचा आता जीव थकलाय, मग काम केला विचारूनपणा
मग कोण म्हणते केले
म्हणत नाही तर ही सांगा की
एक म्हणतं
कष्ट केलेला आता कोण काय म्हणत नाही का?
कशाला म्हणते
अडकावा लुगड्याला, अहो ह्या बी बायच्या लुगड्याला अडकावा.
होय
अहो का हिला, अहो का ह्या काकूच्या लुगड्याला अडकावा,
केलं ते असं खाल्लं.
होय की?
ह्यांना अडकावा, देते अडकावा.
होय.
अगं बाय मला कशाला,
आजी
हा
मला बस.
काय म्हणाल ते बघा यांनी.
काय म्हणाले?
कष्ट बी केलं आणि खाल्लं बी मग की म्हण.
मग होय की केलं बॅच चालून खाल्लं बॅच चालून.
मग तशीच म्हणते, खरं बोलाय काय गेले,
तशीच म्हणते आमची लेक तसली जाय बघा.
आता
खरंच काय का नाही.
खऱ्याला मरण नाही.
खरं म्हणजे काय नाही, लबाड बोलायले का खरं बोलायले?
हा
मग तेल भात खाल्ला भात चालते.
मग
आणि तुम्ही आता करा बिन खावा बी बकळ.
आमचा विचार करूच नका तुम्ही,
तिला दोन तर आहे त्या,
तू कसा विचार करू नका तुम्ही,
हा
मला एकच आहे.
म्हाताऱ्याचा विचारत हा
हा. हो.
हे एक एक आहे ती बी मुंबईला आहे.
आमचा विचारच करू नका तुम्ही.
तुम्ही लेकी आता.
मुलगा नाही का?
आम्ही लय चांगला आहो आता.
लय चांगला होता.
काय नाही.
अगं बाई, लय चांगलं आहे तिथे त्यांचं.
मग इथं कसं राहता तुम्ही? इथं कसं राहता?
नवऱ्याच्या जाग्यात घरदार
नवा एकटेच
लोकांच्या जाग्यात का नवऱ्याच्या गावात नवऱ्याच्या घरात राहिले.
हे बाबू आपले
नवा नवा पण एकट्याच की.
हं. मग काय करावं का नांदाय गेल्यावर काय करायचं झालं?
एकटंच ते जेवणच एकटे तुले तर काय करा,
करायचं आहे नांदाय गेले त्या.
मग आता लय थकल्यावर कसं करायचं?
काय करायचं? गार करायची इथं
मी
हा
आणि पुराचं.
गावाले नाही काय तर त्याचं काय
तुम्ही हाव की तर शेजारी पाजारी सगळे होय.
मी तर म्हणाले की
आम्ही बी हाव की.
हा
आणि ती पोरं झोपतेली झोपतेली, आम्ही बघत बसतो जवळ.
गार करायची आपण घरात आणि पुराचं.
काय करायचं आपल्या इलाज, बाया काय करते.
कोण मरतय? आपण मरता का ते मरते आधी कुणाला ठावा.
कोण मरलं
कोण मरेल ते जाईल. त्या ठिकाणी जे कराल ते ती होय.
ते कोण आहे ते आजी? होय आजी, ते कोण आहे ते त्यांनी ते ते दुसरे दिसेल ते मावशी तिथं.
कोण बाची आहे.
होय बाची तुमची ह्या वयाची.
काय करू, मला होईना म्हणून एखाद्याचा वंश बुडवून म्हणून भावाची पोरगी केली आहे. दोन पोरं एक पोरगी झाली, ऑपरेशन करून टाक.
हे सून आहे का तुमची?
सुन
कोण नाही
सवा सवा तास
ती सवत
हा हा
कोण सवत म्हणत नाही वाचीच म्हणता.
आहे तीच सवत
हा
बाची आहे बाची
काय सून आहे की मध्ये, सून आहे मध्ये.
भावाची केली
हा हा.
भावानच माझ्या म्हणला बहिणीनं जे कष्ट खाल्ले ते झोलं खाल्ले आहे,
दोन पोरं आणि एक पोरगी झाली
कोणाला?
कुठली तर
ह्यांना
त्या तिला
भेटली तर रोज भांडण होईल म्हणून आपली
आणि ह्यांना
नाही,
पोरगी देऊन
तुम्हाला लेकरू नाही का?
नाही.
काहीच नाही.
मला झालं नाही म्हणतात तिला केले की.
असं आहे होय. हा.
दोन पोरं एक पोरगी आहे, ती ऑपरेशन करून टाकलं, मग झाली की काय करायचं.
नात्यातलीच केली मग जवळची बाची मग.
हा एकुलिकीच्या जीवा बाबाला होता बोलता चालता चहा करते पाणी करते जेवाया ये जीव बनते त्यांनी मुकाट्या करायचं ठेवायचं दंडावणे जायचं टोपलं उघडायचं का आपला कोण कुटका घेवायचं बाहेर
बाबा
राहू द्या, काय होत नाही त्याला, चावत नाही ते.
काय होतं बाबा जरा चुकलो आहे का हे का जरा
राहू द्या, राहू द्या. माईक आहे, तुमचा आवाज येत नाही मग इकडं मोबाईल मध्ये.
मग नका ये ना.
ठेवा तिथं. मावशीचा तसा आवाज बिले आजीचा मोठा आहे.
बाबा
<laughs>
बोला बोल ये का तू, तू बोल जरा. आणि तुम्ही कसं नाही बाबा?
तुम्ही बी बसा, तुम्हाला बी बोलवा.
हा गोड वाटतं का नाही बोलाव का नाही ते मला लांब उभारून बोलायचं.
लांब लांब उभारूनच बोला त्या मागापासून त्यांनी. मग मावशी, आजी, आजी मावशीची आली तोंडात आजी म्हणाले जरा.
हा? का? काय म्हणता?
सांगा की आता नवीन पिढीचं आणि जुन्या पिढीचं जरा काय तर कसं पहिलं कष्ट ते काय काय केलं काय नाही, मग असंच कस काय
काहीच नाही बाबा, मला काहीच येत नाही. काय कष्ट काम केलं नाही. आमचं कसं व्हायलं हे कसं व्हायलं.
तुमचं म्हणजे तीच कष्ट सांगा की.
आम्ही असल्या का म्हाताऱ्या कांद्याच्या जात होतो खुरपा
हं,
आणि झाडाच्या केलेल्या इकली बघा तिनं.
का ह्यांनी सांभाळून घ्यायचं, लेकरा घ्यायचं, झाडाच्या ऐकल्या त्या.
हं, हं,
नवरा नवरा करायचा आणि
मग आता त्या खुरपा बी नाही ना खुरपा बी नाही, आम्ही
हं,
तिनं एकाच.
कशालाच नाही बाबा.
हं.
दगड बसून राहायचं, काय करायचं.
मग गाणं पिणं येतं का खुरपताना वगैरे काय म्हणत होतो का नाही?
काय ना तर येतच नाही बाबा मला.
हा
करत म्हणत होत्या तो का तसलं बाया म्हणते त्या बाबा
बाया म्हणत होते पहिलं खुरपताना.
म्हणणारे म्हणते ते की
माझं म्हणणाऱ्या म्हणते त्या
म्हणणाऱ्या बाया
गप्पा गाण्यानं गुन्ह्यानं
जगात म्हणते
हा
आणि ना म्हणणाऱ्या बाया इथं बसल्या.
ते आपल्याला बसले तर का आपल्याला येईल.
मग काय करायचं?
आता सुखी हो का मग तेवढं सांगा आम्हाला.
सुख्या बाबा.
हा सगळं व्यवस्थित आहे सध्या तर.
आता सध्या आहे मोरल्या मुली पाहिजे ते जाईल
पाची पाटील की करणे खाणे बसले,
हा
आपल्या आपण करणे
पाची पाटील
खाण्या बसले
आणि खाणे, नाही करू वाटलं तर तिथंच बसणे.
करणे खाणे बसणे आराम.
ते बसले.
हा आम्ही काय करतो माहिती आहे का, अशी जुनी लोक जी आहेत ती त्यांना बोलायचं, त्यांनी कसं राहिले पहिले, कसं वागले. आताची लोक राहिले नाही ते तसे.
ते काढून
पहिलं तुम्ही कसं ऐकण्यात सगळ्याच्या होतो हे तसं, आता कोण राहिले तर.
डोळ्यात नेऊन बसले
हा ही गोष्ट बोलावी
आताच्या बायका ऐकनाच्या.
हा आजी वाडा कधी बांधलाय ते?
आता का
मालकानं बांधला.
होय आजी, वाडा कधी बांधलाय?
मला
कोणा लेकर झाली.
हा शेत किती आहे आजी?
मी करून ठेवले
होय.
काय कमी आहे काय
करून ठेवली का बघा.
हा
खर्च नाही काय
मग मी तेच म्हणाले किंवा काकू तुम्हाला काय वाटलं बोला. नाही तर
आणि
कुठं आहे
म्हणाले की आता बकल करून ठेवले
एखादी केली नाही.
शेत?
काय आता आपल्याला
शेत कुठं आहे?
हा
लांब ओढायच्यावर
शेत तिथं काय पोरी.
होय.
अरेकड घेतलंय 6 एकर, इथं घेतलंय मग 20-25 एकर शेत आहे.
हा.
आरळीकडं बिरुबा इथं आहे आणि खाल्लाकड शेत.
मग शेत मोठं मिळवून तुले काय करू नाही त्यांना.
हा. हा.
गिरी आहे त्या दोन चार.
किती पोर आहे ते म्हणलो?
2 पोर आहेत.
दोन हजार.
एक तर त्या ह्याला आहे नोकरीच्या गावाला.
दिल्लीला दिल्लीला.
नोकरदार आहे का?
नोकरी आहे त्यांना.
होय.
दिलेला आहे.
आणि ती बी नोकरीला जायचं आलं झालं बघा माझं शिक्षण.
हम्म.
वडिलाला म्हणला बोलली राहत घेतलं जीवाला चाललं. जे आलं ते देवानं मोहर घालवलं त्यानं. कुठलं नोकरी करत लिखून त्याच्याच उठा ठेवा.
हम्म.
या गावाला जा, त्या गावाला जा, सोलापूरला जा, तुळजापूर.
हम्म. हम्म.
खाऊ दिलं नाही आणि बोलू दिलं नाही बघा आम्हाला.
हम्म. हम्म.
उगा आम्ही येड बसले जवळ भोवतरी बसायचं, चमच्यान बाजवायचं, काय खायला का प्यायला का बोलायला का चालायला.
हम्म. हम्म.
वरीसभर झालं खाल्लं, शेवटाला मरून गेलं.
हम्म.
मग त्या पोराला म्हणले, या बाबा मी तर काय करणार बाई, मी एकटी होती तो जात होते, आता मला जाणवत नाही रे बाबा.
हम्म.
मला गळींगा झाला आघाता, म्हणजे काय करू आता. त्याला ठेवून गडी होतं पहिलं 4-5, आता 2 आहेत.
हम्म. हम्म.
शेताला गेले, जात होते शेताला, पडली पडले, हात मोडला.
हम्म.
तुला जाऊ नको म्हणत होते, तू कशात शेतात गेली काकू, तू आता खूप कष्ट केले आहे, तू सांगत नाही तोंडानं, पण मला जग सांगत आहे, तू बसून खाय,
हम्म.
जायचंच नाही शेताला, जायचं नाही. गडी लांबळ करू, लई पिकू थोडं पिकू मोपायात.
हम्म. हम्म.
करा बाबा
राहू द्या तुम्हाला हे लय जड व्हायला का काही?
आम्हाला दिसत नाही. आणा आणा नीट.
हा?
दिवस मावळा झालाय बाबा. चहा पाणी करायला.
जाता का मग आता?
दिवस मावळाला दिसना नाही दिसना, भाकर करावं. तुम्ही काय तर बायको भाकरी
तुम्हीच करता का?
कोण आहे?
कालवण पण बाजूच्या ऐकू हात खाऊ
दोन पोरी आहेत त्या, तर ती नांदाच्या घरी आहे.
आमच्या बी मागे किरकिर करते ते मरणाच्या.
काय बोल करता त्या
मग आहे तर खाते हे खाते ते खाते.
आई तर खाता मला
मग तुम्ही हाताने तर
काय पोरी नादाच्या घरी आहे, त्या परगावला
पोरगी देता तेव्हा मग.
तुम्ही तर हाताने करता, आम्हाला हाताने करायला येत नाही.
काय काय
बायका शिवाय देते ते, आम्ही करतो हाताने.
अहो, शिळा कशा देते ना?
काय बरं आहे त्याची बायकाची.
आमचा मालक कवा येते की माय, कवा येते की माय, भाकर कोरड्या करून खायला या गं माणूस करते त्या.
बायका कशा शान येते त्या.
तसं कुठं करते ते? आता करत नाही त्या. तुमच्या काळात होतं तसं, आता नाही.
हं.
आता वाट बघायचा विषय नाही, खाऊन झोपलेले असते ते आम्हीच असतो.
बरं झालं.
<laughs>
तरी अजून बरं आहे.
हा.
खाऊन झोपते त्याला जास्त बरं आहे.
हा, खा नाही तर बस मध्ये ते कधी यायचं आता ये ना.
आता उकळून टोपल्या भाकरी करून खायचं नसली तर नाही जायचं.
हा. हा, तसंच उपाशी जातो.
झोपायचं.
तुमचं तसं झोप तसं होतं का ते पहिलं?
पहिला खणकी होती खणकी.
हा. हा.
आता बाबा पाया पडतो तुझ्या म्हणते.
ए, यायला लावा की.
हा.
हा.
मारत होते का मग?
हा?
मारत होते का नाही पहिलं?
मारत होती की.
हा, आता मार खात नाही त्या.
हं.
ते मिरी अरे इथं.
आता कोण खात नाही त्या.
ते जे परटा करा तो.
त्यातून पुस्तक.
मग ते आता हं.
बर.
बरं आजी, येऊ का?
या.
बरं वाटलं बोलून जरा तुम्हाला.